तुम्हाला तर माहिती आहे माझी बायको गेली आणि शेवट कशामुळे गेली ते सुद्धा मी कारण तुम्हाला शेवट सांगेल. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर इथं तुम्ही बघू शकता मी आता स्वतः मी किचनमध्ये उभा आहे. कशासाठी? स्वतः मी आता खिचडी बनवतो आहे. खिचडीला लागणारं सगळं मटेरियल मी आता इथं किचनवर सगळं कापून ठेवलं आहे आणि फक्त कांदा कापायचा बाकी आहे मित्रांनो. आणि तुम्हाला तर माहिती आहे माझी बायको गेली आणि शेवट कशामुळे गेली ते सुद्धा मी कारण तुम्हाला शेवट सांगेल. कारण पहिले मी सगळं मग रेडी करून घेतो. जेव्हा आपण खिचडी सगळी बनेल आणि जेव्हा आपण झाकण वगैरे कुकरचं झाकण वगैरे लावू तेव्हाच मी तुमच्याशी चर्चा करेल की माझी बायको का बरं गेली मला सोडून. माझे असे हाल बघू शकता. मी आता स्वतः मी किचनमध्ये उभा आहे, सगळं कापून वगैरे मीच स्वयंपाक करतो आहे. आता आज आपण खिचडी बनवणार बनवणार आहोत मित्रांनो आणि खिचडीला लागणारं मटेरियल सगळं मी इथं रेडी करून ठेवलं आहे. पहिलेच रेडी करून ठेवलं, मगच व्हिडिओ चालू केला मित्रांनो. तर आपण आता खिचडी बनवायला सुरुवात करूया आणि कशी होते खिचडी ते पण बघूया. मला येते का नाही, कशी लागते टेस्ट मीच घेणार आहे. तुम्ही आता फक्त व्हिडिओच्या माध्यमातूनच बघताय. खिचडीची टेस्ट स्वतः मी घेणार आहे, मी तुम्हाला सांगणार आहे कशी टेस्ट होईल. तर चला शेवटपर्यंत बघा मित्रांनो. शेवट तुम्हाला मी कारण सांगतो माझी बायको कशासाठी गेली आणि मी एकटा इथं असे हाल होऊन गेले माझे. तर शेवटपर्यंत बघा मित्रांनो व्हिडिओ. तर आपण चला आता खिचडी बनवायला सुरुवात करूया. आणि हे इकडे बघू शकता मित्रांनो, आपल्याला खिचडी बनवण्यासाठी लागणारं बटाटे आहेत, गाजर आहे, कांदा आहे, शेंगदाणे आहेत थोडेसे, तांदूळ आहेत, खडे मसाले सर्व, अद्रक लसूण पेस्ट, इथं खडे मसाले, कोथिंबीर, मिरची, जिरं, तेजपान, कढीपत्ता, मसाला आहे, तेल आहे, इकडं मसाला आणि इकडं मीठ, मीठ एकदम महत्त्वाचं आहे. आणि इकडं धनिया पावडर आहे आणि इकडं हळद आहे. कांदा बाकी आहे कापायचा. नंतर कढीपत्ता, कॅमेरा पण मीच पकडतो मित्रांनो.
तर आपण टाकूया तांदूळ. तर हे संपूर्ण मिक्स करून घेतो मित्रांनो मी. आणि शेवट आपण टाकले आता पाणी, एक ग्लास पाणी टाकलं आहे मित्रांनो. तर शेवट मित्रांनो मी फायनली कुकरचं वरचं झाकण लावून दिलं आहे. आणि आता पाच दहा मिनटं काय असेल ते पाच मिनटं आपण ते शिजू देऊ, मग बघू कशी होते आपली खिचडी. तर पाच मिनटानंतर भेटू. मित्रांनो खिचडीचा वास एक नंबर येतोय. आता शेवट बघू, आता खाल्ल्यानंतरच कळणार आहे. मित्रांनो पाच सहा मिनटं झालेत, आपण आता खोलून बघू काय परिस्थिती आहे ती. चटकारी लागणार ना? हो, कुकर तर पूर्ण पॅक आहे. ही वाफ काढावं लागेल वाटतं. अरे खुल जा भाई, इतनी लगी है. नाही, थोड्या वेळ अजून, म्हणजे कमीत कमी अजून तीन चार मिनटं अजून पाणी आहे त्याच्यात. वास तर खूप भारी येतोय मित्रांनो. आ, त्याचे खडे खडे मसाले इतके टाकलेत ना भारी भारी, तर म्हणून येणारच आहे वास मस्त. तर मित्रांनो तुम्ही म्हणत असाल ये सब क्या देखना पड रहा है. सांगतो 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 सगळं सांगतो, शेवटपर्यंत बघा व्हिडिओ, कुठे स्किप करू नका, पळू नका जाऊ. माझी कहाणी ऐका, मगच खिचडी बघून जा, मग जा जिथं जायचं असेल तिथं जाऊ शकता तुम्ही. मित्रांनो आपण आता फायनली कुकर उघडून बघू कशी झाली खिचडी ते. वाव, त्याचा सुगंध तर खूप भारी येतोय. इकडे बघू शकता मित्रांनो कशी झाली आहे खिचडी. फक्त थोडी खाली जळाली वाटते, पण काही हरकत नाही. ते खालचं जळालेलं पण भारी वाट मस्त लागतं ते. आपण जेव्हा मराठी शाळेमध्ये होतो, जेव्हा खिचडी भेटायची तेव्हा आपण हेच मागायचो, मावशी खैडून द्या ना, बरोबर आहे ना? <laughs> तर ते बघू शकता मित्रांनो, वाव बघा. तुम्हाला आता मी प्लेटमध्ये काढून दाखवतो. तर मित्रांनो आपण मस्त आता खिचडीची प्लेट तयार करायची आहे.
हो हो, तर मी आणली आहे खिचडी. तर मी आता मित्रांनो खिचडीचा आता पहिला घास खाऊन बघतो कशी झाली, त्याच्यात काय कमी आहे तर ते आता बघू आपण. पहिले हे मटेरियल थोडं साईडला काढावं लागेल, नाही तेच जाईल. एक पहिला घास मी आता तुमच्यासमोर खाऊन बघतोय, स्वतः मी बनवलेली कशी लागते ती. वाह, अप्रतिम मित्रांनो, खरंच खरंच सांगतोय, म्हणजे मी व्हिडिओसमोर खोटं नाही बोलत मित्रांनो, मी तुमच्यासमोर जे काही करतो ते एकदम सत्य करतो. खरंच खिचडी इतकी स्वादिष्ट झाली मित्रांनो, खरंच कुणी राहिलं असतं ना त्यांनासुद्धा मी खायला दिली असती, त्यांनीसुद्धा सांगितलं असतं. पहिलाच घास खाल्ला मित्रांनो, इतकी मस्त लागली खिचडी, एक नंबर. चला या खिचडी खायला. तुम्ही अजून म्हणशाल आम्हाला बोलवलं नाही, तर आता मी एवढं खाऊन घेतो, मग पुढे आपण मी चर्चा करतो. मी पहिले संपून घेतो, जेवण वगैरे करतो, मग निवांत आपण बोलू. तोपर्यंत भेटू आता जेवण केल्यानंतर. हे बघू शकता तुम्ही, संपूर्ण प्लेट मी संपवली आहे आणि हात धुवायचं बाकी आहे. खूप मस्त होती खिचडी, खूप छान लागली मित्रांनो. परत कधी असा टाईम येतो काय सांगता येत नाही मित्रांनो. आज मला टाईम आला स्वतः बनवायचा, आणि मी याचं कारण पण सांगतो तुम्हाला. पहिले मी हात धुवून येतो मस्त, ही प्लेट पण तिकडे ठेवून येतो, मग इथेच भेटतो तुम्हाला. मी सगळं प्लेट वगैरे ठेवून इथं आलो आहे तुमच्यासमोर. एक सांगायचं झालं तर खिचडी खूप मस्त होती. आणि मेन मुद्दा म्हणजे आपला काय होता, बायको गेली मला सोडून. ती का बरं सोडून गेली, कशामुळे गेली, तर आठ दिवसापासून माझी बायको योगिता आणि माझा मुलगा सुरांश गेला आहे. तो कशामुळे गेला आहे <laughs> तर सांगतो मित्रांनो, तसं काही नाही आहे. योगिताच्या मम्मीचं हे गुडघ्यांचं ऑपरेशन होतं, म्हणून ती आठ दिवस तिथे गेली आईची काळजी घेण्यासाठी, म्हणून मी तिला पाठवलं, म्हणून ती गेली. आठ दिवस झाले, आता दोन एक दिवसात ती येणार आहे परत. ती येईल परत, मग काही नाही, संपला विषय, बस हेच होतं मित्रांनो. तर काही नाही, राग नका मानू, तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला म्हणून तुमचे मनापासून आभार मित्रांनो. असाच सपोर्ट असू द्या मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल, म्हणून आपल्याला सपोर्ट असू द्या मित्रांनो. तुमचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे, खूप महत्त्वाचा सपोर्ट आहे मित्रांनो तुमचा. असंच कायमस्वरूपी असू द्या माझ्या डोक्यावर तुमचा हात. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तक के लिए गुड बाय, टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय.